आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया श्री मारुतीच्या आरतीचा अर्थ. याआधी देखील आरती की जय हनुमान लला की दुष्ट दलन रघुनाथ कला की या हिंदी आरतीचा अर्थ पाहिला. संतश्रेष्ठ श्री रामदास स्वामींनी मराठीतून श्री गणपतीची, महादेवाची आरती रचली आहे. त्याचप्रमाणे मारुतीची देखील आरती रचली आहे, ती म्हणजे सत्राने उड्डाणे हुंकार वदनी. प्रत्येक आरतीची चाल ही वेगवेगळी असते. ती त्याच चालीत अत्यंत दृढ श्रद्धेने म्हटली तर सात्विक आनंद प्राप्त होतोच. आरती या शब्दाचा अर्थ आ म्हणजे असणे, रती म्हणजे प्रेम, प्रीती. भगवंतास अगदी प्रेम भावाने प्रज्वलित केलेल्या आरतीने ओवाळणे व ओवाळत असताना त्या त्या भगवंताची आरती त्याच चालीत म्हणणे म्हणजेच आरती करणे होय. श्री मारुतीच्या ह्या आरतीतील पहिली ओळ आहे सत्राने उड्डाणे हुंकार वदनी. यात सत्राने म्हणजे त्वेषाने, जोशाने असा होतो. तर दुसरा अर्थ सतरा प्रकारे म्हणजेच अनेक प्रकारे. आपण सांसारिक व्यवहारात शब्द वापरतो, जसे की फुलांचे सतराशे साठ प्रकार आहेत, म्हणजेच अनेक प्रकार आहेत. याच अर्थाचे शब्द संत श्रेष्ठ श्री रामदास स्वामींनी मारुती स्तोत्रात देखील वापरले आहेत. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. तर श्री मारुतीच्या एका आरतीत म्हटले आहे कोटीच्या कोटी गगने उडाला. यात कोटी या शब्दाचा अर्थ प्रकार असा आहे. कोटीच्या कोटी म्हणजे अनेक प्रकारे. मारुतीने उड्डाण केले पण प्रत्येक वेळी त्याचा वेग कमी जास्त होत होता, म्हणूनच अनेक प्रकारे असा अर्थ होऊ शकतो. पुढचा शब्द आहे हुंकार वदनी. मोठ्याने त्वेषाने ध्वनी निर्माण करणे किंवा आवेशाने त्वेषाने, जसे हर हर महादेव, जय श्रीराम असे म्हणून योद्धे किंवा वानरदल राक्षसांवर आक्रमण करतात. मारुतीने त्वेषाने, आवेशाने, जोराने गर्जना करीत पृथ्वीवरून उड्डाण केले. त्यावेळी काय घडले हे पुढच्या ओळीत सांगितले आहे. करी डळमळ भूमंडळ सिंधुजळ गगनी. डळमळीत होणे म्हणजे अस्थिर होणे, कंपायमान होणे. पृथ्वी जोरजोरात हलू लागली व समुद्राच्या लाटा ह्या उंच उंच उसळू लागल्या. त्या वरच्या दिशेने उसळत होत्या म्हणून गगनी असा शब्द वापरलेला आहे. मारुतीने आकाशात झेप घेतल्याने वायू देखील त्या दिशेने गतिमान झाल्याने देखील समुद्राच्या लाटा ह्या उंच आकाशाकडे उसळू लागल्यात असा देखील त्याचा अर्थ होतो. पुढच्या ओळीत म्हटले आहे सुरवर नर निशाचर त्या झाल्या पळणी. सुरवर म्हणजे देवगण, नर म्हणजे मानव, निशाचर म्हणजे राक्षस. याचा अर्थ देव, दानव, मानव सारे काही भयभीत होऊन इकडे तिकडे पळू लागलेत. कारण काय घडले हे माहीत न झाल्याने जीव वाचवण्याच्या भयाने दिशाहीन होऊन पळू लागले.
यानंतर ध्रुवपद आहे. जयदेव जयदेव जय श्री हनुमंता, तुमचेनी प्रसादे न भिये कृतांता. यात जय हा शब्द तीन वेळा आलेला आहे. याचा अर्थ हे मारुतीराया, तुझा तीनही लोकात जय जयकार असो. येथे प्रसाद म्हणजे कृपाप्रसाद. हे मारुतीराया, तुमच्या कृपाप्रसादाने आम्ही तर मृत्यूला देखील घाबरत नाही किंवा भयभीत होत नाही व तसे होऊ नये म्हणून तुमची कृपा आमच्यावर असू द्यावी. त्यानंतर पुढील कडवे आहे, दुमदुमली पाताळे उठला प्रतिशब्द, थरथरला धरणी धर मानिला खेद. दुमदुमणे म्हणजे आकाशात आवाज घुमणे, त्यामुळे धरणी देखील कंपायमान होते. सप्त पाताळात देखील आवाज गेल्याने ती देखील कंपित झाली व प्रतिध्वनी ऐकू येऊ लागले. ज्याने पृथ्वी धरून ठेवली आहे तो धरणीधर म्हणजे शेषनाग होय. तो देखील थरथरला, भयकंपित झाला व विचार करू लागला, हे कशामुळे झाले असावे. पुढची ओळ आहे, कडकडीले पर्व उडगन उच्छेद, रामी रामदासा शक्तीचा शोध. पर्व म्हणजे समूह, पर्वकाळ म्हणजे समूहाने त्या चांगल्या पर्वकाळाचा स्नानादी कर्मे करून पुण्य प्राप्त करणे. येथे पाताळे, भूमंडळे, ब्रह्मांडे हे प्रतिकात्मक शब्द असून त्यात समूहाने अनंत कोटी ब्रह्मांडे समाविष्ट आहेत. त्यासाठी फक्त ब्रह्मांडे असा शब्द येथे घेतलेला आहे. अशाच सर्व पर्वांमध्ये अजून एक पर्व आहे, ते म्हणजे उडगण. म्हणजे त्यात सर्व ग्रह, नक्षत्र, तारे व अनेक आकाशगंगा समाविष्ट आहेत. या सर्वांसाठी उडगण असा शब्द वापरला आहे. ते देखील भयकंपित झाले. पुढचे शब्द आहेत रामी रामदासा म्हणजे रामकार्यात किंवा श्रीरामांच्या कार्यासाठी. मारुतीने तर प्रभू श्रीरामांची भक्ती केली, पण ती दास्य भक्ती, सेवक भक्ती म्हणून केली, म्हणून रामी रामदासा असे म्हटले आहे. तर बहुतेक आरती रचयिता, स्तोत्र, अभंग रचयिता आपले नाव हे त्या रचनेच्या शेवटी लिहितात. जसे की मारुती स्तोत्रात म्हटले आहे, इति श्री रामदास कृतम. आधी म्हटले आहे रामदासी अग्रगण्यो, त्याप्रमाणेच येथे रामदासा असा शब्द वापरलेला आहे. यापुढे म्हटले आहे शक्तीचा शोध, म्हणजे हे मारुतीराया, तू ही जी शक्ती वापरली किंवा शक्तीचा उपयोग केला, द्रोणागिरी पर्वत आणला, लक्ष्मणास संजीवनी बुटीचा रस दिला, ज्यामुळे लक्ष्मण शुद्धीवर आला, हे चांगले कार्य केले आहे. हे जेव्हा सर्व देवांना कळले, सर्व देव वानर दलास कळले, तेव्हा त्यांनी तुझ्या शक्तीचा गौरवच केला. प्रभू श्रीरामांनी देखील तुझी स्तुती केली, प्रशंसा केली, सर्व देवांनी स्तुती केली, प्रशंसा केली.
मारुतीने तर बालपणापासूनच एकदा नव्हे अनेकदा आकाशात उड्डाण केले. पण येथे सुर, वर, नर, निशाचर व उडुगण असे जे शब्द वापरले आहेत त्यावरून लक्षात येते की हे जेव्हा राम रावण युद्धात लक्ष्मण मूर्छित झाला होता तेव्हा रात्रीच उड्डाण करून द्रोणागिरी पर्वत आणला व पुन्हा परत ठेवून देखील आला. हा प्रसंग या आरतीत वर्णित असावा असे वाटते. मी माझ्या अल्पबुद्धीने या आरतीचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न केला. आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.